Akola जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील अंबाशी गावात 10 सप्टेंबर 2025 रोजी घरगुती वादाचे हाणामारीत रूपांतर होऊन एका व्यक्तीचा निर्घृण खून झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार अंबाशी येथील रहिवासी छाया हिवराडे हिचा विवाह अकोला तालुक्यातील कानशिवनी येथील नागेश पायरुजी गोपनारायण वय अंदाजे 40 वर्ष याच्याशी झाला होता. सध्या नागेश हा पातूर तालुक्यातील असोला फाटा येथे राहत होता. तो आपल्या पत्नीच्या माहेरी अंबाशी येथे आला असता त्याच्यामध्ये आणि सासूरवाडीतील काही व्यक्तींमध्ये घरगुती वाद निर्माण झाला. हा वाद विकोपाला जाऊन हाणामारीत बदलला. यावेळी नागेश पायरुजी गोपनारायण याचा काठ्या, चाकू व कुऱ्हाडीचे वार करून खून करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमान डोपेवाड, चान्नी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे, police head constable Tarasingh Rathod, Vasant Rathod, Wasimuddin Shaikh, Shankar Borkar, Anita, Wasim Shaikh, Anil Thackeray आणि अक्रम पठाण यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पातूर पोलीस ठाणेदार हनुमान डोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.